नमस्कार. आता भूमीने त्या बलदेवला अभिजित बनून घरी आणलेलं असतं. आता कोणाचाच त्याच्यावर विश्वास बसत नसतो. रागिणी तर त्याच्याकडे सारखी बघत असते. मी अभिजितला मारला आहे, मग हा जिवंत कसा झाला? हा अभिजित असूच शकत नाही. पौर्णिमा तर आपला नवरा परत आला म्हणून ती तर कपाळात कुंकू भरते, मंगळसूत्र घालते. तेव्हा रागिणी म्हणते, ए मूर्खबाई, काय करतेस? तो तुझा नवरा नाही आहे. त्या पौर्णिमा म्हणते, आई अहो तो तुमचा अभिजित, माझा अभिजित, माझा नवरा आहे तो, आणि तो जिवंत आहे. मग मी नाही का लावणार टिकली परत? तुम्हाला आनंद नाही का झाला? तेव्हा रागिणी म्हणते, ए मूर्ख, तो माझा अभिजित नाही आहे, तो कोणीतरी दुसरा तोतया आहे. माझा अभिजित केव्हाच गेला आहे. तर इकडे आता आकाश भूमीला म्हणत असतो, भूमी जर तो आपला खरा अभिजित असेल ना तर मी त्याला काहीतरी विचारेन आणि तो बरोबर उत्तर देईल, तरच मी ओळखेन तो माझा अभिजित आहे. आता भूमीला टेन्शन येतं. भूमी म्हणते, हे सर्वजण तर त्याची परीक्षा घ्यायला निघालेत. जर त्यांना कळलं हा अभिजित नाही तर दुसराच तोतया आहे, कुणीतरी दुसरा आहे, बलदेव आहे, हे जर समजलं तर वाट लागेल, माझ्या प्लॅनवर पाणी फिरेल. त्या भूमी म्हणते, आकाश त्याची काही गरज नाही आहे. अरे ते आपले अभिजित भाऊजीच आहेत. अरे तू तुझ्या भावाला नाही का ओळखत? तो अभिजितच आहे. तेव्हा आकाश म्हणतो, हो पण त्याची एक परीक्षा तर घेतली पाहिजे ना. त्या भूमी म्हणते, कशाला, त्याची काही गरज नाही आहे. आता भूमी किचनमध्ये येते आणि तोच विचार करत असते की कसं आता या रागिणीला अडकवायचा. आता भूमी ही अभिजितला म्हणजे बलदेवला भेटायला बोलवते आणि तो किचनमध्ये आलेला असतो आणि किचनमध्ये भूमी अभिजितला म्हणजे त्या बलदेवला सांगते, तू रात्री त्या रागिणीकडून सगळं सत्य वदवून घ्यायचं आहेस. मी तिथे तुमच्या रूममध्ये C C T V camera लावणार आहे, त्यामुळे सर्व त्यात रेकॉर्डिंग झालं पाहिजे. तेव्हा बलदेव म्हणतो, ठीक आहे. आता रात्री अभिजित त्याच्या रूममध्ये असतो आणि रागिणी तिथे येते आणि हाका मारते, अभिजित अभिजित अभिजित. पण बलदेव काही आवाज देत नाही, कारण त्याला माहीत असतं मी अभिजित नाही बलदेव आहे. तेव्हा रागिणी म्हणते, पकडलं ना, अरे तू नाहीच आहेस माझा अभिजित, तू कोणीतरी तोतया आहेस. कारण माझा अभिजित कसा जिवंत होऊ शकतो? त्याला तर जाऊन किती महिने झाले आहेत. तेव्हा लगेच अभिजित म्हणतो, अगं आई तू मला नाही ओळखलंस का? मी तुझाच अभिजित आहे आणि मी गेलो नव्हतो, मी जिवंत होतो. तेव्हा लगेच रागिणी म्हणते, खोटं बोलू नकोस, मला माहीत आहे तू अभिजित असूच शकत नाही, कारण मी अभिजितला माझ्या स्वतःच्या हाताने मारलं आहे. तू कसा जिवंत होशील? तू कोणीतरी तोतया आहेस, खरं सांग, नाहीतर मी तुला पोलिसांच्या ताब्यात देईल. तेव्हा अभिजित म्हणतो, अगं आई विश्वास ठेव, मी तुझा अभिजित आहे, तू का असं करतेस? तेव्हा रागिणी म्हणते, नाही नाही, माझा तुझ्यावर अजिबात विश्वास नाही.
उद्या सकाळी तुला दाखवते खरा अभिजित कोण आणि खोटा अभिजित कोण, असं म्हणून रागिणी तिथून निघून जाते. आता तिथे भूमी येते आणि भूमी त्या कॅमेऱ्यात बघते तर त्यात सर्व रेकॉर्डिंग झालेलं असतं. आता भूमीला कळून चुकतं की अभिजितचा खून हा रागिणीनेच केला आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी भूमी ते रेकॉर्डिंग सगळ्यांना ऐकवते. आता सगळ्यांना ते ऐकून मोठा धक्काच बसतो. आता भूमीने C C T V footage दाखवून सगळ्यांना रागिणीची चांगलीच पोलखोल केलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.